हॅलो गाईस, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर shubhangi S K vlogsमध्ये. तर आमच्या इथं निघालेली गुढीपाडव्याच्या दिवशी दिंडी, पण थोडंसा लेट झाला, थोडा म्हणजे काय जास्तच लेट झाला, कारण की व्हिडिओ एडिटिंग करायचं होतं, परत खूप काम होते, त्यामुळे आम्हाला भेटलंच नाही टाकायला, म्हणून आम्ही आत्ता टाकतोय, त्यासाठी सॉरी. आम मग अशा प्रकारे आमच्या इथं खूप मोठी रॅली निघालेली, मराठीमध्ये त्याला दिंडी बोलतात. तुमच्या इथं पण निघालेली का आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि इथं सगळे लोक खूप सजून धजून आलेले आणि बँजो होतं, भरपूर काय काय होतं. लेसिम्स खेळल्या, परत गुढी हातामध्ये होत्या. हे बघा, अशा प्रकारे डोक्यावर कलश घेऊन पण जात होते. मागे बघा गुड्या नाचवत आहेत. आणि सगळे आजीबाई मस्त सजून आलेल्या. आता हे बघा कोळी लोक, कोळी गेटअप घेतलेला ह्या लोकांनी. आणि ह्या जाळ्यामध्ये मासे असे दाखवलेत. आणि एक विरायचा फोटो आणि भूत खूप मस्त बनवलेलं. आणि हा बघा मोठा रथ, त्याच्यात राम, लक्ष्मण, हनुमान, सीता आहे. तो हनुमान बघा गदा दाखवतोय. मग त्याच्यानंतर शिवाजी महाराजांचे पण होतं बनवलेलं, घोड्यावरती शिवाजी महाराजांना पण बसवलेलं. मग त्याच्यानंतर वारकरीचं सारखं दाखवलं. एकदम म्हणजे एकदमच मोठी रॅली होती. हे बघा पालखी पण आहे. मग त्याच्यानंतर बँजो पण होता त्या दुसरीकडे पण. हा, हे तिकडचे नाही, दुसरी रॅली आहे ही वाली. हे बघा संस्कृती युवा प्रतिष्ठान ह्यांचा बनवलेलं बँजो.
आणि छोटे छोटे पोरं पण झेंडे घेऊन गेलेले आणि पोरी पण लेझिम वाजवत होते. हे बघा. आणि इथे दुसरे शिवाजी महाराज. बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. आणि सॉरी हा, लेट भेटला व्हिडिओ. बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओत.